मित्रांनो बघा, वनरक्षक भरतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तर बघा मित्रांनो, वनरक्षक भरतीचा आजचा जो अपडेट आहे, आताची लेटेस्ट अपडेट. तर मित्रांनो, कोणते विद्यार्थी ग्राउंडसाठी पात्र होणार आहेत आणि तुमचं डॉक्युमेंट केव्हा होणार आहे आणि तुमचं जे ग्राउंड आहे ते कधी होणार आहे, ठीक आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. किती मार्क्सवाले विद्यार्थी ग्राउंडसाठी पात्र असतील, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघा मित्रांनो, काय माहिती आहे समोर, तर बघूया आपण आता. तर मित्रांनो, समोर बघू शकता तुम्ही की बघा, जे उमेदवार आता 45%पेक्षा जास्त गुण आहेत जे विद्यार्थ्यांना या उमेदवारांना, तर त्यांना शारीरिक चाचणी व कागदपत्र करता त्यांना बोलवण्यात आलेलं आहे. तर बघा, 54 गुणांच्या पुढे असणाऱ्या सर्व उमेदवारांना शारीरिक चाचणी व कागदपत्र तपासणीकरता पात्र असतील. तर वनरक्षक भरतीचे जे तुमचे लेखी स्वरूपाचे मेरिट आहे ते येत्या 2 ते 3 दिवसात लागण्याची शक्यता आहे, ठीक आहे, दाट शक्यता आहे. तर मित्रांनो बघा, अजून तुम्हाला सांगतो मी की जे विद्यार्थी आता खूप विद्यार्थ्यांना कमी मार्क्स आहेत, खूप विद्यार्थ्यांना काहींना जास्ती मार्क्स आहेत, तर अधिकृत वेबसाईटवर तुमचे ते फॉरेस्ट गार्डची तुमची जी वेबसाईट आहे मित्रांनो, ठीक आहे, फॉरेस्ट गार्ड, तर त्या वेबसाईटवर तुमचे ते टाकले जाणार आहे. वेबसाईटवर तुमचं ते हॉल तिकीट वगैरे तुमचं जे रिझल्ट आहे त्या संदर्भात माहिती टाकली जाणार आहे. बघा मित्रांनो, वेळापत्रक आणि वृत्तने वनांचे अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध येणार असून शारीरिक चाचणी व कागदपत्र तपासणी एकाच दिवशी घेतली जाणार आहे. बघा, तुमचे शारीरिक चाचणी आणि कागदपत्र डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तुमचं एकाच दिवशी होणार आहे. तर बघा मित्रांनो, समजून घ्या, आता तुम्हाला सांगतो मी, आता 2 ते 3 दिवसात तुमचं जे मेरिट आहे ते लागणार आहे, ठीक आहे. त्यानंतर जे विद्यार्थी ग्राउंडसाठी पात्र असतील 45%पेक्षा जास्त, त्यांना लगेच ग्राउंडला बोलवलं जाईल आणि तुमचे डॉक्युमेंट आहे, डॉक्युमेंट तुम्ही सर्व रेडी ठेवजा मित्रांनो. जे तुम्हाला डॉक्युमेंट लागेल ते सर्व डॉक्युमेंट तुम्ही तयार ठेवजा, ठीक आहे, तर रेडी असू द्या म्हणजे तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओने लेटेस्ट अपडेट बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.